मी संजय सोनकांबळे, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्क परभणी जिल्हाध्यक्ष आहे आणि बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून महाबोधी बुद्धविहार हे मुक्ती आंदोलन, चरणबद्ध आंदोलन चालू आहे आमचं आणि संपूर्ण देशभरामध्ये 550 जिल्ह्यामध्ये हे आंदोलन एकाच दिवशी होत आहे. आणि या आंदोलनाच्या अंतर्गत आमची मागणी आहे की आम्हाला आमचं बुद्धविहार आमच्या ताब्यात आलं पाहिजे आणि 1949चा टेम्पल ॲक्ट जो बनवलेला आहे तो रद्द करून पुन्हा नवीन का ॲक्ट तयार करून त्या ॲक्टमध्ये आमच्या सर्व बौद्धांना, बौद्ध भिक्खूंना त्यामध्ये त्या कमिटीमध्ये सहभागी केलं पाहिजे आणि ते पूर्ण बौद्ध विहार जे आहे आणि त्याची जी समिती आहे ती आमच्या बौद्ध लोकांकडे दिली पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि जर ही मागणी होत नसेल, हा आमचा तिसरा टप्पा आहे, जर मागणी पूर्ण होत नसेल तर चौथा टप्पा 9 एप्रिलला आम्ही जेल भरो आंदोलन संपूर्ण देशभरामध्ये करणार आहोत. त्यानंतर जर याच्यावरही ते थांबणार ऐकत नसतील तर 1 जून जुलै, सॉरी, 1 जुलै 2025 रोजी संपूर्ण भारत बंद करण्यात येणार आहे. बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कच्या माध्यमातून ही पहल आम्ही संपूर्ण देशभरामध्ये करत आहोत आणि माननीय मेश्राम साहेब याचे संरक्षक आहेत, राष्ट्रीय संरक्षक आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे आंदोलन करणार आहोत. सरकारनं यावरच थांबून हा कायदा जो टेम्पल ॲक्ट 1949चा कायदा आहे तो रद्द करावा, ही आमची प्रमुख मागणी असेल. धन्यवाद.